नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलोय. पोलीस भरती अपडेट शेवटी ग्राउंडचं ठरलंय मित्रांनो. कधी होणार आहे ग्राउंड, अधिकृत बातमी समोर आलेली आहे आज, जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चला करूया व्हिडिओला सुरुवात. बहुप्रतीक्षित, बहुचर्चित, विद्यार्थीप्रिय बेस्ट सेलर, मागील सतत 5 वर्षापासून भावी पोलिसांच्या पसंतीचे आणि पोलीस भरती टॉपर्सनी सुचवलेले नंबर 1 स्मार्ट बुक. मागील 12 वर्षापासून पोलीस भरती प्रश्नपत्रिकांचे प्रदीर्घ अनुभवानुसार विश्लेषण करून महत्त्वाच्या अशा सर्व प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे. मागील वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक खपाचे बेस्ट सेलर प्रश्नपत्रिका सखोल विश्लेषण बुक म्हणून नावरूपास प्रसिद्ध आहे. सामान्य मराठी 2004 ते 2023 मधील एकूण 440 प्लस प्रश्नपत्रिकांमधील 25,000 प्लस प्रश्नांचा समावेश. त्याच्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तेसुद्धा 20,000 प्रश्न. मागील 10 वर्षापासून दरवर्षी या पुस्तकातून प्रत्येक जिल्ह्यात 70% ते 99% प्रश्न ह्या पुस्तकातून आले आणि यापुढे सुद्धा येणारच आहे. प्रत्येक टॉपिकनी आहे पुनरावृत्ती झालेल्या प्रश्नांचं विश्लेषण असेल, प्रत्येक पॅटर्ननुसार आधारित प्रश्नांचं विश्लेषण असेल. सोबत आगामी 2024-25 वर्षभरातील डेली चालू घडामोडी अपडेट स्मार्ट QR code तंत्रज्ञान मार्फत चक्क मोफत मिळणार आहे. दररोजच्या मित्रांनो भाव नोकरीचा प्रश्न आहे, मार्केटमधील पुस्तकावर दिलेले प्रश्न, आकडे व प्रत्यक्षमध्ये असणारे प्रश्न यांची खात्री करूनच बेस्ट सेलर विश्वासार्ह पुस्तकाची निवड करा. जर आपणास खरोखरच पोस्ट हवी असेल तर एकदा तरी वाचलेच पाहिजे असे अपरिहार्य परीक्षाभूमी अद्वितीय पुस्तक म्हणजेच 45,000 प्लस जम्बो नवीन पूर्णतः सुधारित लेटेस्ट 12वी आवृत्ती 2024 डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी मित्रांनो संपर्क करू शकता 9767165594 क्रमांकावरती. तर चला मित्रांनो, जी काही अधिकृत बातमी आली तिच्याकडे आपण वळूया. आजचा लोकसत्ता पेपर नागपूरहून ही बातमी आली की पोलीस भरतीसाठी अभियंते, डॉक्टरसह उच्च शिक्षितांचेही अर्ज आलेले आहेत. तर बघू शकता त्याच्यामध्ये अधिकृत म्हणजे जे काही आपले अप्पर पोलीस महासंचालक आहेत प्रशिक्षण आणि खास पथके मुंबई माननीय राजकुमार व्हटकर सरांनी सुद्धा एक स्टेटमेंट त्या ठिकाणी दिलं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत. संपूर्ण बातमी आपण मित्रांनो वाचणार नाही आहे, हे तुम्ही वाचून घेऊ शकता. वाढती बेरोजगारी, वाढता उच्च शिक्षितांचा टक्का आणि शासकीय नोकरीच्या आकर्षणामुळे पोलीस भरतीत उच्च शिक्षितांचे प्रमाण वाढले आहे. उच्च शिक्षित उमेदवारांची संख्या तब्बल 41% जास्त आहे. तर एवढं भीषण वास्तव्य बेरोजगारीचं आपल्याला दिसून येतं. डॉक्टर असेल, वकील असेल आणि कितीतरी उच्च शिक्षित ज्यांच्या मित्रांनो डिग्री आहे, काहीकडे पोस्ट ग्रॅज्युएट लोक आहेत, ते सुद्धा पोलीस भरतीसाठी उतरलेत. तर निश्चित आपल्याला पोस्ट हवी असेल तर आपल्याला मेहनत करावी लागणार आहे, कारण प्रत्येक जणाला वाटतं की आपण सरकारी नोकरीमध्ये असलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबाचा आपण त्या ठिकाणी सर्व गोष्टी जर नोकरी लागलो तर आपण कुटुंब चालू शकतो आणि सोबतच समाजाकडून जो मान सन्मान मिळतो तो अलग असतो. आणि शेवटी लग्नाचा विषय, नोकरी असेल तर छोकरी मिळायला काही अडचण येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही समजदार आहात आणि 100% तुम्ही ह्या वर्षी ही पोस्ट अचीव करसाल. आणि आपला जो महत्त्वाचा मुद्दा होता आजचा तो आहे की नेमकी भरती प्रक्रिया कधी स्टार्ट होणार, म्हणजेच ग्राउंड कधी स्टार्ट होणार.
तर बघू शकता, याच्यामध्ये राजकुमार भटकर सर यांचं असं म्हणणं आहे की 17,471 रिक्त जागांसाठी राज्यभरातून 17,76,256 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. तर बघू शकता मित्रांनो, खूप मोठं स्टेटमेंट आहे. काही जणांचं म्हणणं होतं की डायरेक्ट नोव्हेंबर डिसेंबरनंतर ग्राउंड होऊ शकतं, परंतु ते सर्व गोष्टी फेक निघाल्यात आणि आपण अगोदरच सांगतोय की जूनमध्ये तयारी करा, 20 मे नंतर केव्हाही तुमचं ग्राउंड सुरू होऊ शकतं आणि त्याच दृष्टिकोनाची ही बातमी समोर आली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. तर आचारसंहिता कधीपर्यंत आहे? तर महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, तो 20 मेपर्यंत आपलं मतदान आहे किंवा पाचवा जो टप्पा आहे हा 20 मेला होणार आहे. 20 मे नंतर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला वेळ मिळणार आहे, त्यांचे जे काही ड्युटी बंदोबस्त होते ते संपणार आहे. तर त्यावेळेस 20 मे नंतर केव्हाही ते नियोजन करू शकतात. 20 मेला नियोजन करून हॉल तिकीट सेंड तरी होऊ शकतात, कारण ग्राउंड हे आपलं जर बघायला गेलं तर आचारसंहिता ही 4 जूनपर्यंत आहे आणि 4 जून म्हटल्यानंतर 20 मे ते 4 जून ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जे बाकीच्या काही गोष्टी असतात, पूर्ण ग्राउंडचं नियोजन करणं, त्याच्यानंतर अर्जाची छाननी करून त्याच्यामध्ये हॉल तिकीट क्रिएट करणं, ह्या गोष्टी होऊ शकतात. 4 जूननंतर केव्हाही तुमचं ग्राउंड होणार आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यामुळे राजकुमार भटकर सर यांचं स्टेटमेंट खूप महत्त्वाचं आहे. तर जर बघायला गेलो मित्रांनो, तर भरती प्रक्रिया मे अखेर, तर बघू शकता 15 एप्रिल ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख होती. मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून ऑक्टोबर अखेर निवड झालेल्या यांचे प्रशिक्षण सुरू होण्याची शक्यता आहे. तर बघू शकता, पूर्ण त्यांनी एक कार्यक्रम योजना आखली आहे आणि कशा पद्धतीनं त्यांना ही भरती प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. तर जूनमध्ये आपलं ग्राउंड सुरू होणार आहे आणि त्यांचं टार्गेट आहे की ऑगस्टपर्यंत सर्व गोष्टी, म्हणजेच ऑगस्टपर्यंत तुमच्या निवड याद्या लावण्याचं काम होईल आणि ऑक्टोबरमध्ये तुम्हाला डायरेक्ट ट्रेनिंगला पाठवल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण नियोजन गृह विभागाकडून समोर आलेलं आहे. आता फक्त आपली वेळ आहे की आपण त्या नियोजनामध्ये किती त्या ठिकाणी अभ्यास करतो, तयारी करतो आणि एक पोस्ट अचीव करतो. तर निश्चित या 17,000 जागेमध्ये एक जागा आपली असावी, त्याकरता आपण मेहनत करत राहा मित्रांनो. बाकी टेन्शन घेऊ नका. कुठलीही अपडेट आली तर मिस होऊ देणार नाही. सर्वप्रथम HELPING GANESHवर तुम्ही हे अपडेट बघसाल. धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.